जुळे सोलापुरातील शिवरत्न नगर इथं चंद्रसूर्य सामाजिक बहुउद्देशीय संस्थेतर्फे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
जुळे सोलापुरातील शिवरत्न नगर इथं चंद्रसूर्य सामाजिक बहुउद्देशीय संस्थेतर्फे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन करून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर खरे, उद्योजक सिद्धू केंगनाळकर, BSNLचे जनरल मॅनेजर मगरूम खाने, पोलीस निरीक्षक घोडके, उपअभियंता बंडगर, डॉक्टर शिंदे, वाघोली सुतगिरणीचे संचालक यश आठवले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सिनेट सदस्य यतिराज होनमाने, डॉक्टर पडळकर, हिरेमठ, शेखर सलगर, मदी घोरपडे, अशोक पाटील, सूरज जाधव, श्रीकांत चव्हाण, नागनाथ जावीर, दत्तात्रय होनमाने, मदने कांबळे, संगीता होनमाने, मनीषा मारकड यांची प्रमुख उपस्थिती होती. चंद्रसूर्य सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सूर्यकांत होनमाने, उपाध्यक्ष चंद्रकांत मारकड, सचिव अंबादास पांढरे, सहसचिव विष्णू मारकड, खजिनदार महादेव पुजारी, सदस्य भास्कर बंदपट्टे, सदस्य गणेश कांबळे, कार्याध्यक्ष दत्तात्रय पाटील यांनी प्रमुख अतिथींचं स्वागत केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कृष्णा कोळी यांनी तर अक्षय हांडे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अक्षय हांडे, अजिंक्य हांडे, सुशांत होनमाने, तन्मय मारकड, अथर्व मारकड, सुबोध होनमाने, आकाश धोत्रे, बंधू नदाफ, प्रेमसिंग आणि चंद्रसूर्य कन्स्ट्रक्शनच्या टीमनं परिश्रम घेतले.